पुण्यातील साखर संकुलात ए आय संबंधित बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत शरद पवार, अजित पवार एकमेकांशेजारी बसलेत. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. ए आय वापरण्याच्या संबंधित विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे. पवार काका पुतण्यांचंही मनोमिलन होणार का याची सुद्धा सध्या चर्चा रंगत आहे. मागच्या काही दिवसांपासून ही चर्चा जोर धरताना पुन्हा एकदा आता एका बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकाच बैठकीत उपस्थित असल्याचं पाहायला मिळतं. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडलेत. ज्ञानेश्वर, पुण्यातील साखर संकुला संकुलात खरं तर ए आय संबंधित महत्त्वाची बैठक आहे, मात्र या दरम्यान पुन्हा एकदा शरद पवार अजित पवार एकमेकांशेजारी बसल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलंय, काय सांगशील सविस्तर?
आपण पाहतोय आज साखर संकुलमध्ये जी बैठक सुरू आहे ती बैठक कृषी क्षेत्रामध्ये ए आयचा वापर कशा पद्धतीनं करता येईल या निमित्तानं आहे. या बैठकीला या खात्याचे मंत्री माणिकराव कोकाटे उपस्थित आहेत, शरद पवार उपस्थित आहेत, अजित पवार उपस्थित आहेत, कृषी खात्याचे सगळे मंत्री उपस्थित आहेत. साधारणपणे तासभर झाला ही बैठक सध्या सुरू आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी ए आयचा वापर कशा पद्धतीने करता येऊ शकतो याच्या संबंधानं जे प्रेझेंटेशन आहेत ते दाखवले जात आहेत. सरकार पातळीवर याच्या संबंधानं काही पुढे आणखी कृषी खात्याकडून पावलं उचलली जाऊ शकतात का यावर चर्चा सुरू आहे. खरं म्हणजे ए आयचा हा आता आपण जो सगळा जमाना पाहतोय त्यात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आयचा वापर होताना दिसतो आहे. मात्र कृषी क्षेत्रात कशा पद्धतीनं ए आयचा वापर करता येईल याबद्दलची ही महत्त्वाची बैठक आहे, ज्यामध्ये संपूर्ण शेती ही ए आयच्या माध्यमातून करता येऊ शकते का यावर चर्चा सुरू आहे. काही वेगळे वेगळे जे प्रयोग आहेत ते करण्यात आलेले आहेत, ते सरकारच्या माध्यमातून कसे राबवण्यात येतील, शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा करून देता येईल यावर देखील शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून सरकारकडून जी चर्चा आहे ती या बैठकीमध्ये सुरू आहे. आपण पाहतोय की या सगळ्या बैठकीसाठी शरद पवारांची उपस्थिती आहे, अजित पवारांची उपस्थिती आहे, माणिकराव कोकाटेंची उपस्थिती आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.